Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षणाविरोधी वक्तव्याविरोधात जालन्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध नोंदविण्यात आलाय. भाजपाने राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या बॅनर फोटोला जोडे मारून त्यांचा फोटो जाळला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी दिली. भोकर मतदारसंघामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून अशोक चव्हाण हे नेतृत्व करत असून या मतदारसंघामध्ये कुठलाच विकास झाला नसल्याचं दिसून आलंय. काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं असून व अनेक शाळांमध्ये पाणी साचले आहे. यामुळे येथे अशोक चव्हाण यांचे दूरपर्यंत काही देणे घेणे नाही. अशोक चव्हाण हे भोकर मतदारसंघातील काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना दडपशाहीच्या मार्गाने राजकारण करत आहे. पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो कोणी भाजपाचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला भोकर विधानसभा मतदारसंघातील जनता मोठ्या मताधिक्याने पाडेल, असे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश प्रवक्ता बालाजी गाडे यांनी ही माहिती दिली आहे. गेल्या काही दिवसात अजित पवार यांच्या बदललेली भाषा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात अजित पवार यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. बारामती लोकसभेची लढाई कोणत्याही परिस्थितीत जिंकायची असा चंग बांधलेल्या अजित पवार यांनी मागचा पुढचा कोणताही विचार न करता आपल्या घरातील लोकांनाच अंगावर घेतलं होतं. परंतु अलीकडच्या काळात अजित पवार यांची शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याविषयी भाषा कमालीची मवाळ झाली आहे. एवढंच नव्हे तर अजित पवार यांना आपल्या चुकांची उपरतीही झाली आहे. त्यामुळे अजित पवार पुन्हा घरवापसीच्या तयारीत आहेत का अशी कुजबूज सुरू झाली होती. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकासाठी जोरदार तयारी केली जात असून दररोज नवनवीन इच्छुक उमेदवारांची नावे देखील समोर येत आहेत. यातच आता नाशिकच्या सिन्नर विधानसभा मतदारसंघातील मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याची माहिती मिळत असून त्यामुळे सिन्नरचे राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे यांनी दबाव टाकून आपला प्रभाव नसणाऱ्या गावातील मतदारांचे नावे मयत आणि स्थलांतरित दाखवून नावे वगळल्याचा आरोप इच्छुक उमेदवार उदय सांगळे यांनी केलाय.
त्यामुळे आता सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे विरुद्ध इच्छुक उमेदवार उदय सांगळे यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाची घोषणा केली असून सतरा सप्टेंबरपासून ते उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे मराठवाडा मुक्ती दिनाचे औचित्य साधत मध्यरात्री बारा वाजल्यापासून आमरण उपोषण सुरू करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता ओबीसी नेते आणि उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनीही उपोषणाची घोषणा केली आहे. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन पुन्हा एकदा सुरू करण्यात येत असल्याची घोषणा लक्ष्मण हाकेंनी केली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फक्त मराठा जातीचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना ओबीसीची ताकद या निवडणुकीत दिसेल असं म्हणत हाकेंनी मनोज जरांगेंचं उपोषण सुरू होताच आपणही उपोषण सुरू करणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाचा उपोषण वजा संघर्ष सुरू होणार असल्याचं दिसून येत आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भाजपाच्या अंतर्गत सर्वेत विदर्भात महायुतीला फक्त पंचवीस जागा मिळत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विदर्भात भाजपाला अठरा जागा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाच जागा व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळत असून नागपूर जिल्ह्यात भाजपाला फक्त चार जागा मिळाल्या असल्याचं समजतंय. यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपावर जोरदार टीका केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू झाल्याचं चित्र आहे, तर अनेक जण आपल्या मतदारसंघावर दावा करताना दिसत आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीत पक्षश्रेष्ठांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. अशातच आता महाविकास आघाडीत काँग्रेसच्या उमेदवारासाठी देवळी विधानसभा क्षेत्रात स्वर्गीय प्रभाराव यांच्या कन्या चारुलता टोकस यांनी उमेदवारी मागितली. चारुलता टोकस माजी राज्यपाल प्रभाराव यांच्या कन्या आहेत. त्यांनी यापूर्वी काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक लढवली आहे. काँग्रेसचे आमदार रणजित कांबळे यांना आव्हान देत देवळी विधानसभा मिळवावी यासाठी चारुलता टोकस यांनी काँग्रेसकडे अर्ज दाखल केलाय. टोकस यांच्याकडून देवळी विधानसभावर दावा केला गेलाय, तर आमदार रणजित कांबळे यांनी देखील काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आहे.
नागपूर हिट अँड रन प्रकरणात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याचा सहभाग असल्याने या प्रकरणाची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. नागपूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास आणि इतर कारवाई करताना केलेली दिरंगाई टीकेचा विषय ठरत आहे. संकेत बावनकुळे यांना वाचविण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न होत असल्याचा आरोपही विरोधक करत आहेत. हे सर्व आरोप चंद्रशेखर बावनकुळे यांनी फेटाळून लावलेत. मी माझ्या मुलासाठी पोलिसांवर कोणताही दबाव आणत नसल्याचा दावा त्यांनी केलाय. ते शुक्रवारी अकोल्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. लोकसभा निवडणुकीला महाविकास आघाडी सरकारने जोरदार फटका महायुतीला दिलाय. यामुळे प्रामुख्याने महत्त्वाचा रोल राहिलेला तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार. त्यामुळे सध्या त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांची संख्या आता मोठ्या प्रमाणात वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने लोकसभेला दहा पैकी आठ सदस्य निवडून आणले आणि महाविकास आघाडीत आपली रेष मोठी केल्याचं दिसून आलंय. त्यामुळे आता महाविकास आघाडी सरकारमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाचं वजन वाढल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळेच आता शरद पवारांना भेटायला येणाऱ्यांची संख्या वाढल्याचं दिसत आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यामुळे काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आक्रमक झाले असून धमकी देणाऱ्या आरोप्याला अटक करण्यात यावी या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने यवतमाळ संविधान चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन महिला प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रदेशाध्यक्षा संध्या सव्वालाखे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.